नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. मंगळवारी बाजार बंद झाल्यानंतर अनेक कंपन्यांनी निकालांसह इतर अपडेट्स दिले. गुरुवारी या शेअर्समध्ये ॲक्शन दिसून येईल. हॅवेल्स इंडिया, मार्च तिमाहीत कंपनीचे उत्पन्न वाढून पाच हजार चारशे चौतीस पॉईंट तीन कोटी रुपये इतके झाले. या तिमाहीत कंपनीचा नफा चारशे अठ्ठेचाळीस पॉईंट नऊ कोटी झालाय, तर एबिटा मार्जिन अकरा पॉईंट सात टक्क्यांनी वाढले. एबिटा सहाशे छत्तीस पॉईंट आठ कोटी झालाय. कंपनीने प्रति शेअर सहा रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केलाय. सोना बी एल डब्ल्यू प्रेसिजन, मार्च तिमाहीत कंपनीचे उत्पन्न सातशे बेचाळीस पॉईंट सहा कोटींवरून आठशे चौऱ्याऐंशी पॉईंट एक कोटी इतके वाढले. या कालावधीत कंपनीचा नफा देखील एकशे एकोणीस पॉईंट आठ कोटींवरून एकशे अठ्ठेचाळीस कोटी इतका वाढलाय. एबिटा एकशे नव्याण्णव पॉईंट नऊ कोटींवरून दोनशे शेहेचाळीस पॉईंट नऊ कोटीपर्यंत वाढलाय, तर मार्जिन सव्वीस पॉईंट नऊ टक्क्यांवरून सत्तावीस पॉईंट नऊ टक्के इतके वाढले. कंपनीने प्रतिशेअर एक पॉईंट त्रेपन्न रुपयांचा इंटरिम डिव्हिडंड जाहीर केलाय. इंडिया मार्ट, कंपनीचे उत्पन्न दोनशे अडुसष्ट पॉईंट आठ कोटींवरून तीनशे चौदा पॉईंट सात कोटी इतके वाढले. कंपनीचा नफा पंचावन्न पॉईंट आठ कोटींवरून नव्याण्णव पॉईंट सहा कोटी इतका वाढलाय. एबिटा सहासष्ट पॉईंट एक कोटींवरून अठ्ठ्याऐंशी पॉईंट चार कोटी रुपये इतका वाढलाय, तर कंपनीचे मार्जिन देखील चोवीस पॉईंट सहा टक्क्यांवरून अठ्ठावीस पॉईंट एक टक्के इतके वाढले आहे. कॅस्ट्रॉल इंडिया, कॅस्ट्रॉल इंडिया कंपनीचे उलाढाल दोन हजार चोवीसच्या मार्च तिमाहीत दोनशे दोन पॉईंट पाच कोटींवरून दोनशे सोळा पॉईंट दोन कोटींपर्यंत वाढली आहे. कंपनीचे उत्पन्न देखील एक हजार दोनशे त्र्याण्णव पॉईंट नऊ कोटींवरून एक हजार तीनशे पंचवीस पॉईंट दोन कोटी इतके वाढले. एबिटा दोनशे नव्वद पॉईंट सहा कोटींवरून दोनशे त्र्याण्णव पॉईंट सात कोटींपर्यंत वाढलाय, तर मार्जिन बावीस पॉईंट पाच टक्क्यांवरून बावीस पॉईंट दोन टक्क्यांपर्यंत कमी झाले. हिरो मोटोकॉर्प कंपनीने हार्ली डेव्हिडसन दोन हजार चोवीस मॉडेलची किंमत जाहीर केली आहे. कंपनीने सांगितले की भारतात या मॉडेलची किंमत तेरा लाख ते बेचाळीस लाखांपर्यंत असेल. ग्रॅव्हिटा इंडिया, मार्च तिमाहीत कंपनीचे उत्पन्न सातशे अठ्ठेचाळीस पॉईंट नऊ कोटींवरून आठशे त्रेसष्ट पॉईंट चार कोटी इतके वाढले, तर कंपनीचा नफा चौसष्ट कोटींवरून एकोणसत्तर पॉईंट चार कोटी रुपये इतका वाढलाय. एबिटा त्रेसष्ट पॉईंट चार कोटींवरून बहात्तर पॉईंट दोन कोटी इतका झालाय, तर मार्जिन आठ पॉईंट पाच टक्क्यांवरून आठ पॉईंट चार टक्क्यांपर्यंत घसरले. अदानी टोटल गॅस कंपनीचे उत्पन्न एक हजार एकशे चौदा पॉईंट आठ कोटींवरून एक हजार एकशे सदुसष्ट कोटी इतके वाढले, तर कंपनीचा नफा सत्त्याण्णव पॉईंट नऊ कोटींवरून एकशे अडुसष्ट कोटी इतका वाढलाय. कंपनीचा एबिटा एकशे पंच्याण्णव पॉईंट दोन कोटींवरून दोनशे नव्याण्णव पॉईंट एक कोटी इतका वाढलाय. मार्जिन सतरा पॉईंट पाच टक्क्यांवरून चोवीस पॉईंट सात टक्क्यांपर्यंत वाढले. R V N L rail विकास निगम या कंपनीला तीनशे एक्क्याण्णव कोटी रुपयांचा रेल्वे प्रकल्प मिळाला आहे. कंपनी या प्रकल्पासाठी सर्वात कमी बोली लावणारी ठरली आहे. प्रदीप फॉस्फेट्स केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने प्रदीप फॉस्फेटच्या ओडिशातील प्लांटला नव्वद दिवसांची बंदी घालण्याचा निर्णय मागे घेतलाय. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने प्लांट सुरू करण्यास सशर्त मान्यता दिली आहे. नुवॅको विस्तास मार्च तिमाहीत कंपनीचा नफा दोनशे एक कोटींवरून शंभर पॉईंट चार कोटींपर्यंत घसरलाय. कंपनीचे उत्पन्न दोन हजार नऊशे अठ्ठावीस पॉईंट पाच कोटींवरून दोन हजार नऊशे तेहतीस पॉईंट चार कोटी इतके वाढले. एबिटा देखील तीनशे ऐंशी पॉईंट पाच कोटींवरून चारशे नव्वद पॉईंट आठ कोटींपर्यंत वाढले. मार्जिन तेरा टक्क्यांवरून सोळा पॉईंट सात टक्क्यांपर्यंत वाढले. अंबुजा सिमेंट्स मार्च तिमाहीत कंपनीचा नफा पाचशे दोन पॉईंट पाच कोटींवरून पाचशे तेवीस पॉईंट तीन कोटी इतका वाढलाय. तर कंपनीचे उत्पन्न चार हजार दोनशे छप्पन्न कोटींवरून चार हजार सातशे ऐंशी पॉईंट तीन कोटी रुपये इतके वाढले. तर एबिटा सातशे अठ्ठ्याऐंशी कोटींवरून सातशे सत्त्याण्णव पॉईंट आठ कोटींपर्यंत वाढलाय. मार्जिन अठरा पॉईंट पाच टक्क्यांवरून सोळा पॉईंट सात टक्क्यांपर्यंत कमी झाले. कोल इंडिया एप्रिल महिन्यात कंपनीचे उत्पादन वार्षिक आधारावर सात पॉईंट तीन टक्क्यांनी वाढून एकसष्ट पॉईंट आठ दशलक्ष टन झाले. एप्रिल महिन्यासाठी ऑफटेक तीन पॉईंट दोन टक्क्यांनी वाढून चौसष्ट पॉईंट तीन दशलक्ष झाले. ओरिएंट सिमेंट्स चौथ्या तिमाहीत कंपनीचा नफा सदुसष्ट पॉईंट चार कोटींवरून अडुसष्ट पॉईंट दोन कोटी इतका वाढलाय. कंपनीचे उत्पन्न आठशे शहात्तर कोटी रुपयांवरून आठशे अठ्ठ्याऐंशी कोटींपर्यंत वाढले. एबिटा एकशे एकोणचाळीस पॉईंट चार कोटींवरून एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट एक कोटींपर्यंत वाढले. मार्जिन पंधरा पॉईंट नऊ टक्क्यांवरून सोळा पॉईंट सात टक्क्यांपर्यंत वाढले. टाटा मोटर्स एप्रिल महिन्यात कंपनीची विक्री वार्षिक आधारावर अकरा पॉईंट चार टक्क्यांनी वाढून सत्याहत्तर हजार पाचशे एकवीस युनिट झाली. कंपनीने म्हटले की व्यावसायिक वाहनांची म्हणजे कमर्शियल व्हेकल्सची विक्री वार्षिक आधारावर एकतीस टक्क्यांनी वाढून एकोणतीस हजार पाचशे अडतीस युनिट्सवर पोहोचली आहे आणि प्रवासी वाहनांची किंमत दोन टक्क्यांनी वाढून सत्तेचाळीस हजार नऊशे त्र्याऐंशी युनिट्स इतकी झाली आहे. मारुती सुझुकी एप्रिल महिन्यात एकूण विक्री एक पॉईंट अडुसष्ट लाखांवरून एक पॉईंट त्र्याहत्तर लाख युनिट्सपर्यंत वाढली. देशांतर्गत विक्री एक पॉईंट सात टक्क्यांनी वाढून एक पॉईंट शेहेचाळीस लाख युनिट इतकी झाली आहे. देशांतर्गत प्रवासी वाहनांची विक्री शून्य पॉईंट पाच टक्क्यांनी वाढून एक पॉईंट अडतीस लाख युनिट झाले. या कालावधीत निर्यात तीस पॉईंट सहा टक्क्यांनी वाढून बावीस हजार एकशे साठ युनिट्स इतकी झाली आहे. टी व्ही एस मोटर्स एप्रिलमध्ये एकूण तीन पॉईंट त्र्याऐंशी लाख युनिट्सची विक्री झाली आहे. वार्षिक आधारावर पंचवीस टक्क्यांनी वाढ झाली, तर एकूण दोन चाकी वाहनांची विक्री सत्तावीस टक्क्यांनी वाढून तीन पॉईंट चौऱ्याहत्तर लाख युनिट्स इतकी झाली आहे. देशांतर्गत टू व्हीलर्स विक्री एकोणतीस टक्क्यांनी वाढून तीन पॉईंट शून्य एक लाख युनिट्सवर पोहोचली आहे. ई व्ही म्हणजेच इलेक्ट्रिकल व्हेकलची विक्री एकशे एकोणऐंशी टक्क्यांनी वाढून सतरा हजार चारशे तीन युनिट्सवर पोहोचली आहे. तर कंपनीची निर्यात बारा टक्क्यांनी वाढून ऐंशी हजार पाचशे आठ युनिट्स झाली आहे. थ्री व्हीलर विक्री एकवीस पॉईंट एक टक्क्यांनी वाढून नऊ हजार तेवीस युनिट्सवर पोहोचली आहे.
आयशर मोटर्स. एप्रिल महिन्यात आयशर मोटर्सची रॉयल एनफिल्डची विक्री वार्षिक आधारावर बारा टक्क्यांनी वाढून एक्क्याऐंशी हजार आठशे सत्तर युनिट्स झाली आहे. तर आंतरराष्ट्रीय व्यावसायिक मोटरसायकल विक्री एकसष्ट टक्क्यांनी वाढून सहा हजार आठशे बत्तीस युनिट्सवर पोहोचली आहे. जिंदाल स्टेनलेस. जिंदाल स्टेनलेसने बुधवारी धोरणात्मक गुंतवणूक आणि क्षमता विस्तारासाठी तीन मोठ्या घोषणा केल्या आहेत. कंपनीने इंडोनेशिया कंपनीसोबत संयुक्त उपक्रमाची म्हणजे जॉईंट व्हेंचरची घोषणा केली आहे. गुरुवारी या शेअर्समध्ये ॲक्शन दिसून येईल. जिंदाल स्टेनलेसने इंडोनेशियाच्या stainless steel melt shop S M S सोबत संयुक्त उपक्रमाची घोषणा केली आहे. दोन्ही कंपन्यांच्या या संयुक्त उपक्रमाचे एकूण उत्पादन वार्षिक सुमारे बारा लाख ton M T P A इतके असेल. यानंतर कंपनीची मेल्टिंग क्षमता चाळीस टक्क्यांनी वाढून बेचाळीस लाख होईल. यासाठी सुमारे सातशे कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. यासह कंपनी जयपूर ओडिशातील डाऊनस्ट्रीम लाईनच्या विस्तारासाठी एक हजार नऊशे कोटींची गुंतवणूक करेल. कंपनी रेल्वे सायडिंग, शाश्वत प्रकल्प आणि रिन्युएबल एनर्जी यासारख्या पायाभूत सुविधांशी संबंधित कामावर एक हजार चारशे पन्नास कोटी रुपये खर्च करेल. त्याचबरोबर कंपनीने सांगितले की क्रोमनी स्टील्स म्हणजे सी एस पी एल मध्ये कंपनी चोपन्न टक्के स्टेक घेणार आहे.